हे बघा, जी घटना घडलेली आहे ती सगळ्यांचं हृदय हलवून टाकणारी घटना आहे आणि मला तरी असं वाटतं की या घटनेमुळे पूर्ण देश हादरलेला आहे. पूर्ण देशातल्या लोकांच्या भावना तीव्र आहे आणि या ठिकाणी या घटनेनंतर आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजींनी आपला दौरा अर्धवट सोडून भारतामध्ये आल्यानंतर जो पवित्रा उचलला आहे तो निश्चितपणाने जी लोकांना अपेक्षित होतो त्या पद्धतीचाच आहे. म्हणजे आपण दुश्मन देश असल्यानंतर सुद्धा पाणी हे धर्माचं काम आहे, पाणी हे पुण्याचं काम आहे, याच्याकरता आपण कधी पाकिस्तानला त्या गोष्टीचा त्रास दिला नाही. पण जर तुम्ही आमच्याच महिलांवर अशा पद्धतीच्या टिकल्या काढा, अशा पद्धतीचे अत्याचार करत असाल, त्यांच्या समोर त्यांच्या पतीला, त्यांच्या भावाला किंवा त्यांच्या वडिलांना गोळ्या मारून मारत असाल तर मग त्यांच्याकरता दया दाखवण्यात काही अर्थ नाही आहे. आणि मोदीजींनी घेतलेला हा जो पाऊल आहे याच्यामध्ये देशामध्ये त्याच्या पद्धतीचं त्या निर्णयाचं स्वागत होत आहे.
कल्पनाही केली नसेल अशा प्रकारचे सजा दिली जाईल पाकिस्तानला असं मोदी म्हणत आहेत. त्यांची जमीन सुद्धा उद्ध्वस्त केली जाईल. काय संकेत आहे सगळे?
हे बघा, अशा पद्धतीचं क्रूर कृत्य कोणीच करू शकत नाही. जिथे एकही पोलीस नाही, कोणी सुरक्षेकरता नाही, पर्यटक आपल्या पर्यटनाकरता तिथे गेलेले आहे आणि तिथे तुम्ही तुम्ही चार लोक येऊन बंदुका घेऊन मारतात, निहत्या लोकांवर वार करतात, ही कुठली मर्दानकी आहे? जर त्यांच्यामध्ये हिंमत होती तर आमच्या सैन्याच्या समोर या चार लोकांनी यायला पाहिजे होतं, त्यांचे तुकडे वापस गेले नसते. मला तरी असं वाटतं कोणत्याच धर्मामध्ये असं शिकवलेलं नाही आहे की निहत्यावर वार करावा. आणि मला तरी असं वाटतं या ठिकाणी पूर्ण देश एकजुटीनं मोदीजींच्या मागे उभा आहे, सगळे पक्ष मोदीजींच्या मागे उभे आहेत आणि मला वाटतं सगळे भारतीय सुद्धा या कामाला सहकार्य केल्याशिवाय राहणार नाही अशी भावना लोकांमध्ये आहे.
भाऊ, या हल्ल्याचा बदला घेतला पाहिजे का?
खडसेंनी एक
बदला घेण्याची गोष्ट मी करण्यापेक्षा बदला घेण्याची सुरुवात झालेली आहे.
खूप परवा सुभाष देसाई जळगावमध्ये होते, त्यांनी म्हटलं की मोदींचं मोठं अपयश आहे, छप्पन इंची छाती म्हणून ते मिरवतात, त्यांनी देशाची माफी मागायला पाहिजे, असा हल्ला होता समजा.
पहिले तर त्यांनी माफी मागितली पाहिजे की एवढा मोठा हल्ला झाला, मुंबईसारख्या शहराने कायम शिवसेनेला डोक्यावर घेऊन नाचवलं, शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन जो पक्ष मोठा झाला, तिथं डेड बॉडी आल्यानंतर त्यांचा एक कार्यकर्ता उपस्थित राहू शकत नाही. तर पहिले त्यांनी त्यांची छाती बघावी, नंतर कोणाची छातीचा विषय करावा.
भाऊ, सर्वपक्षीय बैठकीमध्ये ठाकरे गटाचे जे नेते आहेत अरविंद सावंत दिल्लीला, ते अनुपस्थित होते.
याच्यावरून तुम्हाला त्या लक्षामध्ये येईल की त्यांना काही गोष्टीचं घेणं देणं नाही आहे. त्यांनी देश या बाबतीमध्ये सुद्धा आपले विचार सोडलेले असं मला वाटतं.
हो, एक विरोधकांकडून गिरीश महाजन त्या ठिकाणी श्रीनगरला गेले, त्यानंतर एकनाथ शिंदे गेल्यानंतर टीका व्हायला लागली किंवा एकनाथ शिंदेने जाणं कशासाठी गरजेचं होतं अशा पद्धतीने.
मी काल त्याचा खुलासा केलेला आहे.
रोहिणी खडसेंनी टीका केलेली आहे की जे विमानाने प्रवासी आणले जात आहेत त्यावरती सरकार श्रेय घेण्याचा प्रयत्न करतो आहे, अं, हे विमान आहे ते जनतेच्या पैशातनं आणलं जातं, श्रेय घेण्याचा प्रकार हा चुकीचा आहे.
श्रेय कोणीच घेत नाही आहे. शेवटी सरकार म्हणून देवेंद्रजी असतील किंवा सरकार असेल, हे विमान पाठवतं हे त्यांचं कर्तव्य आहे. आणि ते काय असं म्हणत नाही आहे की आम्ही करतोय आम्ही करतोय, सरकारचं कर्तव्य म्हणून ते करतायत. आणि याच्यामध्ये श्रेय घेण्याचा काही विषय येत नाही. नाथाभाऊ सुद्धा आमदार आहे, जरी सरकारमध्ये नसले तरी ते ते सुद्धा लोकप्रतिनिधी आहे. जनतेच्या पैशातून हे आणता या सांगायची काही गरज नाही आहे. आणि त्यांना जर स्वतःला श्रेय घ्यायचं असेल तर त्यांनी मुक्ताईनगरमधून एखादं विमान पाठवावं.
तो दुसरा एक विषय आहे सध्या रा-
भाऊ, एक प्रश्न असा आहे की
तो एक
राज्य
जळगाव जिल्ह्यामध्ये बघायला गेलं तर सातशे हून पाकिस्तानहून लोक इथं रहिवासी जे दाखले दाखल केलेले आहेत, त्याची संख्या आणखी वाढण्याची शक्यता.
त्याचा तो आकडा माझ्याकडे नाही. शेवटी आता तो प्रशासनाकडे आकडा असेल, त्याच्यामध्ये मला वाटतं बरेच सिंधी बांधव आहे असं आजच्या मी वृत्तपत्रावरून जे पाहिलं तर त्याचा तपास यंत्रणा करेल.
हो, पण यंत्रणा.
भाऊ त्यांनी नागरिकत्व घेतलेलं आहे भाऊ पाकिस्तान आपलं भारताचं नाही नागरिकत्व घेतलं आहे ॲक्च्युली, पण त्याच्यानंतर जे नागरिकत्वाच्या अटी शर्ती असतात किंवा जमीन खरेदी करता येत नाही, त्यांना व्यवसाय धंदा करता येत नाही, या सर्व नियमांच्या अटींचं त्यांच्याकडून उल्लंघन केलं जात आहे असा आरोप गजानन मालपुरेंनी केला आहे.
मला त्याच्यातलं माहीत नाही,
प्रशासनाचं आणि पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष आहे याच्याकडे.
मला त्याच्यातली पूर्णपणे माहिती नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया देणं मला तरी वाटतं उचित होणार नाही.
राज्यामध्ये पाण्याचं भीषण दुर्भिक्ष दिवसेंदिवस वाढताना बघायला मिळते, जलसाठे खाली जात आहेत, नियोजन काय आहे सरकारचं?
मी वारंवार दर आठवड्याला तुम्हाला ही माहिती देतोय. सोमवारी पूर्ण माहिती माझ्याकडे या वर्षी या आठवड्यामध्ये काय परिस्थिती आहे त्याची पूर्ण माहिती देईल. पण मागच्या आठवड्याची जर माहिती सांगितली तर या काळामध्ये मागच्या आठवड्यापर्यंत बावीसशे ऐंशी टँकर मागच्या वेळेस सुरू होते, ते आता या वर्षी पाचशे ऐंशी टँकर सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या सोमवारी मी आणखी आपल्याला डिटेल माहिती देईल.
हो
भाऊ जल ज जलजीवन मिशनच्या कामांच्या संदर्भात बऱ्याच लोकांकडून नाराजी व्यक्त केली जाते. राज्यभरात अनेक ठिकाणी कामच पूर्ण झालेले नाही, त्या संदर्भात काय आपलं धोरण राहणार आहे?
हे बघा, पन्नास हजार योजनेच्या पैकी तेवीस हजार योजना आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. त्याच्यामुळे काही ठिकाणी काम स्लो होतं. मध्यंतरी आम्हाला निधीचा थोडा नऊ महिने निधी प्राप्त झाले नसल्यामुळे थोडे कामं स्लो होती हे मान्य आहे. काही ठिकाणी डी पी आर तयार करण्यामध्ये त्रुट्या होत्या तेही आम्हाला मान्य आहे. पण आम्ही आमच्या परीनं पूर्ण प्रयत्न करतोय की या वर्षी जरी आम्हाला पाण्याचा थोडी टंचाई वातावरणामुळे म्हणा किंवा कामांच्या थोड्याशा स्लोपणाने म्हणा, पण पुढच्या वर्षी मी आपल्याला खात्री देतो की नव्वद टक्केच्या वरती योजना आमच्या पूर्ण झालेल्या असतील.
भाऊ, अगदी शेवटचा प्रश्न की जळगाव जिल्ह्यामध्ये पोलीस दलामध्ये बघायला गेलं एलसीबी मध्ये एक अधिकारी होते ज्यांनी ड्रग्ज विकण्यामध्ये एका व्यक्तीची साथ दिली आणि तो आरोपी अद्यापही पकडला गेला नाही, अद्यापही त्यांच्यावर कारवाई होत नाही.
काही गाव.
कारवाई केलेली आहे. मला वाटतं त्या अधिकाऱ्याला तात्काळ कंट्रोल जमा केलेला आहे आणि त्याची चौकशी पण सुरू झालेली आहे. पण जो आरोपी आहे त्याला पकडण्याकरता सुद्धा त्यांनी पथक पाठवलेलं आहे. मी कालच त्याची माहिती घेतलेली आहे. लवकरात लवकर त्या आरोपीला अटक करण्याकरता आणखी जर जास्त काही यंत्रणा हलवायची असेल तर एस पीना सूचना दिल्या जातील. ओके.